हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनिता. आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. त्यामध्ये आहे लांब भोपळ्याचे धपाटे किंवा दुधी भोपळ्याचे धपाटे. आता बऱ्याच जणांना हा दुधी भोपळा भाजी करण्यासाठी आवडत नाही, याची भाजी आवडत नाही, पण हा खूप पौष्टिक असतो, हा खाल्ला पाहिजे. याचा ज्यूस बनवला जातो, याचा हलवा बनवला जातो, याची भाजी पण छान होते. आणि नाहीच भाजी आवडत असेल तर आपण त्याचे धपाटे करून खाऊया. तर हा भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, हा किसून घ्यायचा आहे, तुम्हाला बारीक करून घ्यायचा. जर तुम्हाला किसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता. मी याची हे थोडे मोठे तुकडे करून फूड प्रोसेसरमधून काढून घेणार आहे की ज्यामुळे तो बारीक होईल आणि मस्त याचे गरमागरम धपाटे करून थंडीचे खायचे आहेत आपल्याला. हे तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकता, डब्यात नेऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, पण छान लागतात गरम गरम धपाटे. तर अशा पद्धतीने हे आपण कट करून फूड प्रोसेसरमधून काढून घेऊयात. कारण 8 दिवसातून एकदा भाजी आणल्यानंतर त्यामध्ये भोपळा हा कंपल्सरी असतोच माझा, आणि मग भाजी नाही खावाटली तर त्याचे धपाटे हे असतातच. तर एकदा दही धपाटे, शेंगदाण्याची चटणी किंवा धपाटे लोणचं किंवा हिरवा ठेचा धपाटे खूप भारी लागतात, तुम्ही करून पहा. आता याला आपण फूड प्रोसेसरमधून बारीक करून घेणार आहोत. आता क्वांटिटी हे तुमच्या मेंबरनुसार असेल, घरामध्ये किती जणांसाठी बनवायचे त्यानुसार असेल. तर याला आपण छान वन टाईममध्ये बारीक करून घेतलेलं आहे. फूड प्रोसेसरमधून एकदाच भरपूर बारीक होऊन येतं. पूर्ण पूर्ण भोपळा आपण टाकलेला आहे आणि इन्स्टंट लवकर करण्याचा हा एक मार्ग आहे. तर अशा पद्धतीने पहा किती छान बारीक झालेला आहे. आता हे आपण एका भांड्यात टोपलीत काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला आता सगळे जिन्नस किंवा इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत. तर आता ही पूर्ण भोपळा आहे आपला बारीक केलेला. यामध्ये आता टाकायचं आहे गव्हाचं पीठ 2 चमचे. सगळेच पीठ यामध्ये टाकायचे जेणेकरून की आपली धपाटे ही पौष्टिक आणि चविष्ट होते. त्यानंतर ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ हे गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं. आणि आता हे प्रमाण तुमच्या घरामध्ये किती जण आहेत, किती धपाटे करायचे त्यानुसार पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि नंतर आहे चणा डाळीचं पीठ किंवा हरभऱ्याचं पीठ 2 चमचे, ज्यामुळं की ते थोडेसे टेस्टी आणि खुसखुशीत होते.
त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत ओवा टाकायचा आहे, हातावर बारीक करायचा आणि ओवा टाकायचा आहे. धपाट्यामध्ये ओवा हा कंपल्सरी असतो. नंतर आहे कुटलेला बारीक केलेला लसण आहे आणि कोथिंबीर आहे भरपूर. आणि यामध्ये आपल्याला टाकायचे जिरे पावडर. माझ्याकडे ऑलरेडी जिरे पावडर आहे म्हणून मी ही 1 चमचा जिरे पावडर टाकते. नसेल तर जिरे, धणे, ओवा बारीक करून तुम्ही कुटून पण यामध्ये मिक्स करू शकता. आणि 1 चमचा धने पावडर यामध्ये टाकायची. नंतर 2 चमचे तिखट टाकायचे, तुम्हाला किती आवडतं त्यानुसार. थोडीशी हळद टाकायची आणि मीठ टाकायचं. आपलं प्रमाण किती आहे त्यानुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा गोड तेल. जसं कणिक मळतो त्या पद्धतीने तेल टाकून तेल टाकायचे त्यामध्ये. आणि नंतर टाकायचे तर आपल्याला खूप सारे तीळ टाकायचे त्यामध्ये. तर तीळ पण शरीरामध्ये खाल्ले जातात, त्यामुळं तीळ भरपूर टाका आणि छान धपाटे होतात. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये पाण्याचं प्रमाण कमीच लागणार आहे, कारण ऑलरेडी त्या भोपळ्याला खूप पाणी सुटतं बारीक केल्यानंतर, त्यामुळं ते आधी मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आणि नंतर जेवढं पाणी लागेल तेवढंच टाकायचं, पाणी खूप कमी लागतं कारण मी भाजीचं प्रमाण जास्त ठेवते, पिठाचं कमी, त्यामुळं भाजी भरपूर खाल्ली जाते. कुणी कुणी पीठ जास्त टाकतं, भाजी कमी, त्यानुसार मग पाण्याचं प्रमाणही तसंच लागतं. तर या ठिकाणी भाजी भरपूर घेतल्यामुळं पाणी कमी लागतं मला. आणि याचा एक आपल्याला छान मळून घेऊन एक उंडा बनवायचा आहे किंवा डव बनवायचा, जो की खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, कारण हे पीठ आपल्याला धपाटी करायची आहेत, म्हणजे एका कपड्यावर आपल्याला ते थापायचे, त्यामुळे ते जास्त घट्ट नको आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे. आणि इकडे आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि एक ओला कपडा, त्यामध्ये तुमचा घरातला छानसा नवीन स्वच्छ कपडा, आपला रुमाल वगैरे असेल किंवा पातळ कॉटनचा कपडा घ्या, त्यावर पाणी शिंपडा, ओला करून घ्या आणि नंतर ते एक उंडा आपल्याला धपाट्याचा त्यावर थापायचा आहे. पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने थापा, जेणेकरून की तो पातळ बारीक आणि छान होईल. असं थालीपीठ पण डायरेक्ट तव्यावर बनवू शकतो, पण कपड्यावर थापल्यामुळे तो थोडंसं छान होतो, पातळ होतो आणि चांगल्या प्रकारे शिजलं जातं आणि आपल्याला करायलाही सोपं वाटतं. तर अशा पद्धतीने कपड्यावर थापून घ्यायचं. इकडे तवा गरम होतोय, तवा चांगला गरम होऊ द्यायचा. गरम झाला का ते पाणी शिंपडून पाहायचं. तवा जर छानसा गरम झाला असेल तर त्यावर ते धपाटे टाकायचे. याला आपण 2-3 होल करून घेणार आहोत की जेणे ते मध्ये तेल आणि वाफ चांगली जाईल आणि धपाटी छान शिजतील. अशा पद्धतीनं कपडा उचलायचा, तव्यावर टाकायचा आणि छान मस्त झाले. अशा पद्धतीनं परत कपड्याला पाणी लावायचं आहे आणि दुसरा धपाटा थापटायचा. असे गरम गरम धपाटे तुम्ही जेवायला बसल्यानंतर सर्व करू शकता. लिंबाचं लोणचं असेल, आंब्याचं लोणचं असेल, दही चटणी असेल, कशाबरोबरही धपाटे तुम्ही खाऊ शकता. किंवा कढी असेल, गरम कढीसोबतसुद्धा धपाटे छान लागतात किंवा टोमॅटोची चटणी असेल त्यासोबतसुद्धा ही धपाटे छान लागतात. यामुळं एक होतं की पूर्ण भोपळा हा आपल्या खाण्यात येतो. याचा ज्यूस वगैरे करणं, भाजी करणं बरेच जणांना नाही आवडत. मग अशी धपाटी केली तर मुलं पण खातात, सगळेच खातात. त्यामुळं धपाटे करायला छान वाटतात. आता हे वरून पूर्ण तेल टाकायचे. धपाटी मस्त भाजून घ्यायची तेलामध्ये, जेणेकरून की खूप कुरकुरीत टेस्टी छान होतील. करायला सोपं आहे, करून पहा. दुधी भोपळा हा खाल्ला पाहिजे, तर हा धपाट्याच्या रूपामध्ये आपण खाऊ शकतो. बघा खूप छान झाले, मस्त. असे गरमागरम धपाटे आपण बनवून घेणार आहोत आणि खाणार आहोत. तुम्ही पण करा आणि आवडले तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की मस्त झालेले. ही रेसिपी तुमच्यासाठीच होती. तुम्हाला आवडली तर मला सांगा आणि असेच छोटे छोटे रेसिपीचे व्हिडिओ मी टाकत असते. पहा, हा दुसरा पण मस्त झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळेच धपाटे बनवून घ्यायची आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही home decor, home interior, gardening आणि होम रेसिपीज हे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जे व्हिडिओ आवडतात ते नक्की पहा, करून पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा.